राज्यामध्ये सर्वत्र पावसानं थैमान घातलं असून बहुतेक ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. पावसामुळे अनेक ठिकाणी दुर्घटनाही होताना दिसून येत आहे. काही ठिकाणी जीवित तर काही ठिकाणी वित्तहानी मोठ्या प्रमाणात होते. सध्या नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यामध्ये पावसानं थैमान घातलं असून नदी नाल्यांना पूर मोठ्या प्रमाणात आलाय. तालुक्यातील देवमाळ ते अंबडदहाड नदीवर अक्षरशः पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दळणवळणाची सोय बंद झाली आहे. शाळकरी मुलांना शाळेत जाणं अशक्य होत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी पुलाची उंची वाढवावी यासाठी अनेक निवेदनं शासनाकडे दिली असून त्याकडे सतत दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. स्थानिक पातळीवर दवाखान्याची सोय नसल्या कारणानं गर्भवती महिला, आजारी ग्रामस्थ यांना अक्षरशः जीव मुठीत धरून नदी ओलांडावी लागते. अचानकपणे काही दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न स्थानिक नागरिक उपस्थित करताय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी गोवर्धन भोये, सुरगाणा.